नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
देवळा येथील नीमगल्ली गणेश मित्र मंडळाच्या वतीनं अथर्व शीर्ष पठण, शहरात गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. देवळा येथील नीमगल्ली गणेश मित्र मंडळाने सामाजिक, सांस्कृतिक, महिलांसाठी खेळाचे उपक्रम राबवून गणेश उत्सवाच्या आठव्या दिवशी गणेश अथर्व शीर्ष पठण करण्यात आलं. या पठणासाठी पाचशेहून अधिक महिला भाविकांनी सहभाग नोंदवला होता. देवळा शहरात सर्वत्र शांततेत गणेश उत्सव साजरा करण्यात आला. त्यात सुभाष रोड मित्र मंडळाने मनोरंजनाच्या कार्यक्रमाबरोबर खेळ पैठणीचा कार्यक्रम घेऊन गणेशाचा जागर केला असून विजेत्यांना आकर्षक बक्षिसे दिल्याने यात महिला वर्गाने प्रचंड सहभाग नोंदवला होता. मंडळाने चौदा फुटी गणेश मूर्ती स्थापन केल्याने भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. लहान व मोठ्या विद्यार्थ्यांसाठी देखील विविध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. गणेशाची मूर्ती विसर्जनासाठी प्रशासनाने संपूर्ण तयारी सज्ज केली असून विविध मार्गावरून जाणाऱ्या मिरवणुकीसाठी येणारे अडथळे दूर करण्याचे काम सुरू आहे. मंगळवारी शांततेत श्रींचं विसर्जन करण्यासाठी प्रशासन प्रयत्नशील आहे. देवळा येथील नीमगल्ली गणेश मित्र मंडळाच्या वतीनं अथर्व शीर्ष पठण करताना महिला भाविक प्रतिनिधी सोमनाथ जगताप, देवळा, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.